खाव मांडच्या पाणी प्रश्नासाठी सातत्याने मी लढा दिलेला आहे टेंबूसाठी तर सातारा जिल्ह्यातल्या एकाही नेत्यानं ने त्यावेळी मला मदत केली नाही याच्यानंतरचा पाठपुरावा हा आत्ताचे आमदार जयकुमार गोरे यांनी गेली पाच दहा वर्ष सातत्याने केला देशमुख तर या प्रश्नावर नोकरी सोडल्यानंतर आली आपल्यालाही माहीत असेल की खटावांडच्या जमिनीखालनं एक हजार फूट खालून पंच्याण्णव किलोमीटरचा बहुधा काढण्याचा प्रस्ताव हा मुंडेशिंग मुखे पाटलांचा होता मी म्हसवडच्या सभेमध्ये त्यांच्यासमोर शरद पवार साहेबांना सुनावलं होतं की साहेब हा बोगदा जर आपण केला तर मी आत्मदहन करेन मी कोर्टात जाईन आणि अजूनही माझी कोर्टात याचिका आहे तारळीचे आणि इतर पाणी योजनांसाठी मी माझ्या काळात प्रयत्न केले आमदार जयकुमार गोरे यांनीही पंधरा वर्षाच्या काळात सातत्यपूर्ण प्रयत्न केल्यामुळेच आता पाणी आलंय या योजनेबाबत मोहिते पाटलांनी भ्रामक कल्पना मांडून लोकांना भुलवू नये असा सल्ला देत माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर यांनी धैर्यशील मोहिते पाटील आणि प्रभाकर देशमुख यांच्यावर जोरदार निशाणा साधला आहे तारळीचे पाणी खटावमध्ये आल्यानंतर विरोधकांकडून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जात असल्याबाबत मायणी येथे पत्रकार पत्रकारांनी त्यांच्याशी संवाद साधला यावेळी ते नेमकं काय म्हणाले पाहूया खटामांच्या पाणी प्रश्नासाठी सातत्याने मी लढा दिलेला आहे आमदार होण्यापूर्वी आमदार झाल्यावर आणि आमदार नसताना देखील आणि टेंबू तारळी उरमोडी आणि झेगडापूर या योजनेसाठी मी दिलेलं योगदान हे कोणी नाकारू शकत नाही झेगडापूर योजना तर माझ्या काळातून मंजूर झाली आणि बहुध्याचंही काम माझ्या काळात सुरू झालं टेंबूसाठी तर सातारा जिल्ह्यातल्या एकाही नेत्यानं ने त्यावेळी मला मदत केली नाही किंबोना या तालुक्याचे आमदार गुरुजी होते त्यांनी या टेंबूचा कॅनॉल चतळीपासून एकदम माहुलीकडं वाढला हा वळू नये म्हणून कधीही प्रयत्न केले नाहीत टेंबूचं पाणी वाटप हे एकवीस टी एम सीचं पाणी वाटप तीन जिल्ह्याला होतं समन्यायी तत्वानं तिन्ही जिल्ह्याला सातसाठ टी एम सी पाणी मिळालं पाहिजे होतं परंतु सातारा जिल्ह्याला पॉईंट वन टी एम सी पाणी मिळालं याच्याविरुद्ध मी हायकोर्टात गेलो हायकोर्टनी मला नंतर एम एम डब्ल्यू आर आरमध्ये जायला सांगितलं तिथं आम्ही जिंकलो आणि खटाव तालुक्याला पाणी मिळवायचा आदेश एम डब्ल्यू आर आरनी शासनाला दिला याच्यानंतरचा पाठपुरावा हा आत्ताचे आमदार जयकुमार गोरे यांनी गेली पाच दहा वर्ष सातत्याने केला आणि त्यामुळे इतरांना हे पाणी आम्ही आणलं म्हणायचा अधिकारच नाही खरं म्हणजे प्रभाकर देशमुख तर या प्रश्नावर नोकरी सोडल्यानंतर आली नोकरीत असताना टेंबूची फाईल माझी विद मी ज्यावेळी माहिणी धारणामध्ये पाणी आणावं म्हणून शासनाने प्रस्ताव मागितला आम्ही तो प्रस्ताव मदत पुनर्वसन करून तयार केला होता कलेक्टरनी एक दिवसात माझी फाईल कमिशनर ऑफिसला पाठवली हो आम्ही या भागात असलेल्या छावण्या या भागातले टँकर याची सगळी माहिती त्यामध्ये दिलेली होती आणि त्याच्याहीपेक्षा कमी खर्चात हे पाणी मान आणि खटावच्या दोन्ही धरणात देऊ शकतं इकडे वरपडे मलवडीच्या धरणात आणि इकडं मायणीच्या धरणात ते पटवून दिल्यानंतर त्यावेळी चंद्रकांत दादा त्यावेळेचे जलसंपदा मंत्री महाजन आणि देवेंद्रजी आद मुख्यमंत्री यांनी ही फाईल तातडीनं वर पाठवून मागवा मागवली परंतु दोन महिने ही फाईल कमिशनर ऑफिसमध्ये या देशमुळे अडवून ठेवली होती ज्यावेळी चंद्रकांत आझाने अतिशय जबर भाषेत फोन केला त्यावेळी मग स्वतः घेऊन ते आले ही त्यांची आजपर्यंतची या पाणी प्रश्नाबाबतची शोकांतिकाय खरं म्हणजे आणि त्यांनी याविषयी फार बोलू नाही खरं ठीक आहे नोकरी सुटल्यानंतर त्यांनी काही मदत केली असेल काही आवाज उठवला असेल पण त्याच्यामुळं पाणी आलं हे जर ते म्हणत असेल ती ब्राह्मण कल्पना दुसरं म्हणजे मोहिते पाटलांनी खरं म्हणजे या तालुक्याचं पाणी तोडायचा विषय घेतला होता आपल्यालाही माहीत असेल की खटाव माणच्या जमिनीखालनं एक हजार फूट खालून पंच्याण्णव किलोमीटरचा बौदा काढण्याचा प्रस्ताव हा मोह विजयसिंग मोहिते पाटलांचा होता मी म्हसवडच्या सभेमध्ये त्यांच्यासमोर शरद पवार साहेबांना सुनावलं होतं की साहेब हा बौधा जर आपण केला तर मी आत्मदहन करेन मी कोर्टात जाईन आणि अजूनही माझी कोर्टात याचिका आहे मग तुम्ही जर खटाव तालुक्यातलं वाहून जाणार कृष्णेचं पाणी हे खटाव जमिनी जमिनीखालनं त्यावेळी नेणार होता शंभर टी एम सी ते जर पाणी गेलं असतं तर उरमोडी झाली नसती टेंबू था, झालं नसतं आणि था, जेकटापूर सुद्धा झालं नसतं ताळी झाली नसती ही था। वस्तुस्थिती आहे मग अशा लोकांनी कशासाठी आमच्यामध्ये विघ्न आणावीत ठीक आहे त्यांनी आता खासदार झाले था, त्यांनी प्रयत्न करावेत आम्ही त्यांना साथ देऊ आम्ही काही यामध्ये राजकारण आणणार नाही परंतु आत्ता ताळीचं पाणी हे जयकुमार भाऊ मी स्वतः प्रयत्न करून आत्ता मागवलं धरणात आत्ता पाणी भरपूर आहे वाहून जाणारं पाणी हे आपल्या भागात आणून साठवावं आणि हे साठपे तयार करून पुढचा भाग चांगला करावा यासाठी आमचे प्रयत्न चालले आहेत याला खरं म्हणजे त्यांनी खेळ घालायची किंवा दुसरं काहीतरी बोलायचं गरज नाही ना तुम्ही करा चांगलं काम करा आम्ही तुम्हाला त्या बाबतीत कधी अडवणार नाही उलट तुम्हाला सहकार्य करू पाणी प्रश्नावर तर मी तर कुणाबरोबर सुद्धा यायला तयार आहे परंतु जे नुसते भ्रामक कल्पना उभा करतात जे नुसते तोंड देखले बोलतात त्यांच्याबरोबर मला जाण्याचं आरक्षण आहे माझे जयकुमार भाऊंचे संघर्ष होते है, होते नक्कीच होते परंतु ज्यावेळी मला ते दिसून आलं की गेली दहा वर्ष हा मनुष्य पाण्यासाठी झटतोय साथ देवेंद्रजींना या मदत केली देवेंद्रजींनी वाटेल त्या परिस्थितीमध्ये त्यांच्या सर्व योजनांना निधी दिला मदत केली मग देवेंद्रजींनी दिलेलं योगदान जयकुमार भाऊनी उठवलेला आवाज यासाठी मी त्यांना यावेळी पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहे आणि पाणी प्रश्नाबाबत हा मनुष्य रात्रजिवस झडतो आहे हे मला पूर्ण पटलं आहे आणि त्यामुळे इतरांनी यामध्ये विनाकारण काहीतरी काड्या टाकून आणि उघड लोकांची भ्रामक कल्पना उभी करून आता मला तर कळालं की त्यांनी गारुडी गारळेवाडीनं त्या तरसवाडीला पाणी दिलं आता तिथं पाणी कसं येऊ शकतं जर टेंबूची योजना तिकडची अजून सुरूच झाली नाही तिकडं पाणी कसं येऊ शकतं दोन दिवसापूर्वी मी गारुडीला गेलो तिथल्या लोकांनी मला विचारलं होती बातमी आली गारुडीला पाणी येणार म्हटलं जाऊन विचारा त्या प्रभाकर देशमुखला माहिती पाठला नाही कुठं कुठनं येणार आणि कधी येणार आहे ते म्हणजे अशा तऱ्हेच्या बातम्या देऊन लोकांना फसवणूक करायची आणि निवडणुकीचा हे साधायचं हे बरोबर नाही मी या बाबतीत खोटं बोलणारे कुणी असोत मी शरद पवारसुद्धा ऐकवायला कमी केलं नाही पटळच्या कारखान्यावर त्यांनी मला शब्द दिला होता की तुम्ही सगळे माझ्यावर या मी स्वतः येतो आणि जयंत पाटलांच्याबरोबर मीटिंग मिटिंग लावतो शरद पवार साहेबांनी अडीच वर्षात कधीही मिटिंग लावली नाही मी अनेक वेळा जयंत पाटलांना जाऊन भेटलो की तुम्ही पवारसाहेबांना विचारा आम्हाला शब्द दिलाय जयंत पाटलांनी सुद्धा कधी लक्ष घातलं नाही आणि ही माणसं जर आम्हाला खटाव माणच्या बाबतीत सांगत असलं आम्ही पाणी दिलं पाणी दिलं कसं दिलं बा तुम्ही मला तर आता काय राजकारणामध्ये काही उभा राहणार नाही त्यामुळे मला खोटं बोलायची गरज नाही मला काही मतांची गरज नाही पण तुमचे जे पण आहेत हे मी जग जाहीर करायला कधीही थांबणार नाही आणि तुम्ही असं खोटं भरून या तालुक्याची दिशाभूल करू नका अतिशय या दोन्ही तालुक्याने सोसलेलं आहे आणि त्यामुळे या तालुक्याला अशा तऱ्हेनं तुम्ही खोटे आश्वासनं देऊन तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करा आम्ही तुमच्यावर येतो आम्ही पक्षभेद विसरू आणि याच्या आधी मी विसरले मी सर्व पक्ष लढा दिला शेतकरी संघटना माझ्यावर होती आर पी आय होतं शिवसेना होती काँग्रेस होतं सगळे होते मग तुम्हाला बरोबर यायला काय आम्हाला बरोबर घ्यायला काय बरोबर नाही आणि म्हणून अशा तऱ्हेनं तुम्ही खोटं बोलून लोकांची दिशाभूल करू नका या बाबतीत मी आवाज उठवायला कधीही कमी पडणार नाही आणि तुमचा कायम जनतेसमोर आणणार तुम्ही अशा तऱ्हे आम्हाला फसवू नका आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा धन्यवाद